नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षेसाठी उपयुक्त असणारे पाठ्यक्रमामध्ये समाविष्ट असणारे पाठ, त्यांचे लेखक लेखिका किंवा कविता, कवितेचे कवी किंवा कवयित्री पाहणार आहोत. चला तर मग पाहूया इयत्ता दुसरीच्या अभ्यासक्रमातील पाठ व त्यांचे लेखक किंवा कवी. आपण फक्त ज्यांचे लेखक किंवा कवी दिलेले आहेत तेच पाहणार आहोत. त्यामध्ये दुसरी कविता आहे देवा तुझे किती, त्याचे कवी आहेत ग. ह. पाटील. तिसरी कविता आहे डिंगोरी, याची कवयित्री आहे मंदा खांडगे. पाचवी कविता आहे फुलपाखरू, त्याची कवी आहेत दादासाहेब कोते. पुढे आहे 16वी कविता चुलीवरची खीर, त्याची कवयित्री आहेत निर्मला देशपांडे. 18वी कविता आहे हिवाळा, त्याचे कवी आहेत अनंत कांबळे. 20वी कविता आहे कणभर तीळ, त्याच्या कवयित्री आहेत लीलावती भागवत. पुढे आहे 9वी कविता आहे हळूच या हो हळूच या, त्याच्या कवयित्री आहेत कुसुमाग्रज. 11वी कविता आहे भेळ, त्याच्या कवयित्री आहेत मंदाकिनी गोडसे. 12वा पाठ आहे पाऊस फुले, त्याचे लेखक आहेत राजीव तांबे. 13वी कविता आहे एक तांबडा भोपळा, त्याच्या कवयित्री आहेत पद्मिनी बिनीवाले. पुढील कविता आहे 23वी मंगळावरची शाळा, त्याचे कवी आहेत फादर फिलिप कार्व्हालो. 24वा पाठ आहे फुलांचे संमेलन, त्याचे लेखक आहेत बाळकृष्ण मुरलीधर बाचल. 25वी कविता आहे फुग्या रे, त्याचे कवयित्री आहेत वसुधा पाटील. 26वा पाठ आहे मांजरांची दहीहंडी, त्याच्या कवयित्री आहेत सुशीला कळशेकर. 27वी कविता आहे चांदोबाच्या देशात, त्याचे कवी आहेत एकनाथ आव्हाड. 28वा पाठ आहे मोर पिसारा, त्याचे लेखक आहेत ईशान पुणेकर. याचप्रमाणे आपण इतर इयत्तांचे लेखक आणि कवी देखील पाहणार आहोत.
चला तर मग आपण पाहूया तिसरी पाठ्यक्रमामध्ये समाविष्ट असणारे लेखक, धडे आणि कवितांचे लेखक व कवी. आपण असेच धडे आणि कविता पाहणार आहोत, त्यांचे लेखक आणि कवी दिलेले आहेत, बाकी आपण पाहणार नाहीत. त्यामध्ये पहिलं आहे रानवेडी कविता, त्याचे कवी आहेत तुकाराम धांडे. तिसरी कविता आहे पडघमवरती टिपरी पडली, त्याची कवी आहेत राजा ढाले. नंतर सातवा धडा आहे मुग्धा लिहू लागली, त्याचे लेखक आहे लेखिका आहेत निर्मला मठपती. आठवा धडा आहे कविता आहे आठवी, ते अमर हुतात्मे झाले, त्याची कवी आहेत वि. म. कुलकर्णी. नववा धडा आहे शेरा सव्वा शेर, त्याचे लेखक आहेत पॉल रुमाव. पुढील धडा आहे स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगे बाबा, त्याचे लेखक आहेत वामन चोरघडे. 13वी कविता आहे प्रकाशातले तारे तुम्ही, त्याचे कवी आहेत उमाकांत कानेकर. पुढील पाठ आहेत 15वी कविता आहे सुट्टीच्या दिवसांत, त्याचे कवी आहेत अनंत भावे. 17वी कविता आहे रानपाखरा, त्याचे कवी आहेत गोपीनाथ. 18वा पाठ आहे मजेशीर होड्या, त्याचे लेखिका आहेत निर्मला मोने. 19वी कविता आहे सुगी, त्याच्या कवयित्री आहेत शैला लोहिया. 20वा पाठ आहे एक भारतीय संशोधक, त्याचे लेखक आहेत द. बा. कुलकर्णी. 21वी कविता आहे दोस्त, त्याचे कवी आहेत इंद्रजित भालेराव. 23वा पाठ आहे रमाई भीमराव आंबेडकर, त्याच्या लेखिका आहेत डॉक्टर करुणा जमदाडे. 24वी कविता आहे ट्रॅफिक दादा, त्याचे कवी आहेत मुबारक शेख. 25वा पाठ आहे चित्रे, त्याचे लेखक आहे जी. ए. कुलकर्णी. आणि 26वा पाठ म्हणजे शेवटचा पाठ आहे रोपटे, त्याचे लेखक आहेत गेनू शिंदे. यांप्रमाणे तिसरीच्या पाठ्यक्रमामध्ये लेखक आणि कवी आहेत. चौथीच्या पाठ्यक्रमामध्ये असलेले पाठ व कविता यांचे लेखक व कवी पाहणार आहोत. त्यामधील पहिली कविता आहे धरतीची आम्ही लेकरं, त्याची कवी आहे द. ना. गव्हाणकर. तिसरा नाट्यछटा आहे आम्हालाही हवाय मोबाईल, त्याचे लेखक आहे सूर्यकांत सराफ. चौथा कविता आहे या भारतात, त्याचे कवी आहेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज.
पाचवा पाठ आहे मला शिकायचंय, त्याचे लेखक आहेत आभा गोविंदा महाजन. सहावा पाठ आहे मायेची पाखरं, त्याचे लेखक आहेत पाची पाटील. सातवं कविता आहे धूळ पेरणी, त्याचे कवी आहेत अशोक कौतिक कोळी. आठवा पाठ आहे गुणग्राहक राजा, त्याचे लेखक आहेत बाबा भांड. नववा पाठ आहे ईदगाह, त्याचे लेखक आहेत प्रेमचंद आणि अनुवाद केलेला आहे संजीवनी खेर. 11वा पाठ कविता आहे नाखवा दादा नाखवा दादा, त्याचे कवी आहेत व कवयित्री आहेत वसुधा पाटील. 12वा पाठ आहे वाटाड्या, त्याचे लेखक आहेत शैलजा काळे. 13वी कविता आहे चवदार तळ्याचे पाणी, त्याच्या कवयित्री आहेत अनुराधा साळवेकर. 14वा पाठ आहे मिठाचा शोध, त्याच्या लेखिका आहेत अंजली अत्रे. 15वा आहे आनंदाचं झाड, त्याच्या लेखिका आहेत लीला शिंदे. पुढील पाठ आहे 16वी कविता आहे झुळूक मी व्हावे, त्याचे कवी आहेत दा. अ. कारे. 19वी कविता आहे हे कोण गे आई, त्याचे कवी आहेत भारा तांबे. 21वी कविता आहे आभाळ माया, त्याचे कवी आहेत विलास सिंदगीकर. 22वा पाठ आहे होय मी सुद्धा, त्याचे लेखक आहेत राजीव तांबे. 23वी कविता आहे म्हणा खानदेशनी माटी, त्याच्या कवयित्री आहेत शकुंतला भा पाटील. 25वा आहे संतवाणी, त्याचे कवी आहेत संत तुकाराम, संत चोखामेळा, संत शेख महम्मद यांप्रमाणे कवी व लेखक आहेत. पाचवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट असणारे पाठ व कविता आणि त्यांचे लेखक व कवी पाहणार आहोत. त्यामधील पहिला आहे माय मराठी, त्याचे आहे संजीवनी मराठे. तिसरा आहे वल्हवा रे वल्हवा, त्याचे कवी आहेत वसंत बापट. चौथा पाठ आहे सावरपाडा एक्सप्रेस, कविता राऊत, त्याचे लेखक आहेत संतोष साबळे. पाचवा पाठ आहे मुंग्यांच्या जगात, त्याचे लेखक आहेत प्रकाश किसन नवाळे. सहावा माहेर कविता, त्याचे कवी आहेत सदाशिव माळी. सातवा पाठ आहे अरण्यलिपी, त्याचे लेखक आहे सुरेशचंद्र वारघडे.
नववा आहे जनाई, त्याचे लेखक आहेत शंकर पाटील. दहावी कविता आहे रंग जादूचे पेटीमधले, त्याच्या कवयित्री आहेत पद्मिनी बिनीवाले. 11वा पाठ आहे कठीण समय येता, त्याचे लेखक आहेत मनोहर भोसले. 13वा कविता आहे सन एक दिन, त्याचे कवी आहेत यशवंत. पुढील पाठ पाहणार आहोत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्याचे लेखक आहेत सुदाम सावरकर. 16वा पाठ आहे स्वच्छतेचा प्रकाश, त्याच्या लेखक आहेत यदुनाथ थत्ते, डॉक्टर अनिल गोडबोले. 17वी कविता आहे पुस्तके, त्याच्या आहे सफदर हाशमी. 18वे पाठ आहे कारागिरी, त्याच्या लेखिका आहे डॉक्टर सरोजिनी बाबर. 19वी कविता आहे वासरू, त्याचे कवी आहेत अनिल. 20वा पाठ आहे माझं शाळेचं नक्की झालं, त्याचे लेखिका आहेत विमल मोरे. 21वी कविता आहे प्रश्न विचारा पुन्हा पुन्हा, त्याच्या कवयित्री आहेत सुकन्या आगाशे. 22वा पाठ आहे अति तिथं माती, त्याचे लेखक आहेत द मा मिरासदार. 23वा पाठ आहे छत्रपती राजर्षी शाहू महाराज, त्याचे लेखक आहेत श्रीराम पचिंद्रे. 24वी कविता आहे कापणी, त्याच्या कवयित्री आहेत बहिणाबाई चौधरी. 25वा पाठ आहे ढोल, त्याचे लेखक आहेत संजय लोहकरे. आणि 27वा आहे अभंग, ते अभंग लिहिलेला आहे संत जनाबाई, संत सेना महाराज, संत नामदेव. याचप्रमाणे कवी व लेखक पाहिलेले आहेत, त्यांचा उपयोग तुम्हाला शिष्यवृत्ती परीक्षेसाठी असणाऱ्या प्रश्न जे की विसंगत पद ओळखा किंवा जोड्या लावा यांसाठी होईल.